बैठक घेण्या उदय नांदेड जिल्ह्यामध्ये जी काय अतिवृष्टी झाली आणि दोनशे ऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी एम एम पाऊस सहा तसाच्या आत झाला त्यामुळे पाच दहा तासामध्ये होत्याच नव्हतं निसर्गाने केलं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी विविध भागामध्ये फिरले सामान्य शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि ती सगळी माहिती मान्य जिल्हाधिकारी महोदयांना दिली पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे तशा पद्धतीचा अहवाल गेला पाहिजे याच्यासाठी ही बैठक लावलेली होती त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा उल्लेख झाला नदीकाठची जी जमिनी आहे मातीचा थर पूर्णपणाने वाहून जाऊन त्या ठिकाणी तगडाचा वाळूचा थर निर्माण झाला आणि नदीकाठच्या शिवाय ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या खंबून गेल्या दोन भागामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे सरकारचे निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे ही पहिली भूमिका त्या ठिकाणी दुर्दैवानं ज्या अतिवृष्टीमध्ये मनुष्य अनेक झाली नाही पण दुर्दैवानं गणपती विसरण्याच्या वेळेस गाडेगाव मध्ये घटना घडली त्यापूर्वी लिंडीच्या भागामध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडली या इतक्या भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचा महापुराल्यावर थांबवण्यासाठीची उपाययोजना काय या संदर्भातही आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आमचं मत सांगितलं त्या संदर्भातही वरिष्ठ स्तरावर निश्चितपणानं बैठक लावू मी मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब कृषी मंत्री दत्तामामा भरणे मदत पुनर्वसन मंत्री मकरंदाबा पाटील महसूल मंत्री बावलकुळे हो साहेब या सगळ्यांची पर्ज मुंबई भेट घेतली आणि त्यांना स्वतंत्रपणे जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीनं निवेदन भे दिलेलं आहे आता आमची सीएम साहेबांना आणि डी सी साहेबांना विनंती एवढीच आहे की सगळ्या या संबंधित मंत्र्यांची एक बैठक एकत्रित करू त्या सगळ्या विभागाच्या मार्फत ज्या काही मदती देता येतात त्यावेळेस आणि माननीय मुख्यमंत्री महोदय महोदयसाठी अनुकूल देखील आहेत की विशेष कोल्हापूरच्या धर्तीवर जी काही उभी वाचतोय कोल्हापूरपेक्षाही भयानक अवस्था नांदेड जिल्ह्यामध्ये झाली सहा तासामध्ये सगळे ते संसार उघड्यावर आणणारा पाऊस त्या ठिकाणी झाला त्याच्यामुळे याच गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं मदत दिली पाहिजे आपण बघितलं की अनेक रस्ते बंद होते अनेक पुलं बंद होती अनेक ठिकाणी वाहतूक बंद होती आजही काही गावामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही अशी परिस्थिती आहे रस्त्याचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले ते देखील तातडीने सुरू झाले पाहिजे जिल्हा परिषदेकडे जे रस्ते आहेत दुर्दैवाने जिल्हा परिषदेच्या यंत्रणेवर अ त्यांच्याकडे निधी नसल्यामुळं कोणी त्यांचं सांगून काम एकत्र याच्यावर विसरत नाही त्यामुळे तात्काळ त्यांना यादी उपलब्ध करून दिला पाहिजे अशा पद्धतीच्या अनेक मागणी ज्या लोकांची खळ पाण्यामध्ये बुडाली आणि जी सातत्याने पाण्यामध्ये जातात अशा पद्धतीच्या लोकांना यादी मागून त्यांना विशेष बाब म्हणून धरकून आणि धडकून देखील शासनाने जागा उपलब्ध करून दिली पाहिजे कारण वारंवार आपण तिथं द्यायचो त्याच्यात परत जायचं पडायचं आणि ही बाब जिल्हाधिकाऱ्यांना दे पटली मला वाटते रमाई आवास आणि मोदी आवाज ची आधी आता मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आलेली आहे तेव्हा अशा पद्धतीच्या सगळ्या बाबीचा आपण जर कंधार डोळ्यामध्ये बघितलं तर माळेगावचा तलाव फुटला चिखलीचा तलाव फुटला मोरीचे दोन तलाव फुटले दुर्दैवानं त्या तलावाच्या गाव नव्हते गाव असतं तर गाव होऊन जाईल अशी परिस्थिती येते पण शेकडो एकर जमीन होऊन गेली अनेकांची जनावर होऊन गेली विशेष बाब म्हणजे ज्यांची जनावर होऊन गेली पण सापडले नाही अशा लोकांना आपण निधी द्यायची तरतूद नाही मग ती बाब देखील आपण सोडली पाहिजे त्यांच्या तलाट्यामार्फत मंडळाधिकाऱ्या मार्फत ती माहिती घेऊ अशाही लोकांना मदत केली पाहिजे अशा अनेक सगळ्या मागण्या सविस्तरपणाने आम्ही सगळ्या जणांनी केलो माझ्यासोबत माझे आमदार रावजी घाटे माझे आमदार ओमप्रकाशजी पोकणा प्रदेशाचे उपाध्यक्ष नंतररावजी पाटील गोदेवावकर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे बाळासाहेब पंडरवकर माधवरावजी पावडे सगळे नेमकते रु आम्ही सगळे पदाधिकारी मिळू या ठिकाणी अशा पद्धतीचे निवेदन त्यांना दिलेलं आहे त्यांच्या मार्फत तर काही शासन स्तरावर देखील त्याचा पाठपुरावा होऊन नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना अधिकाधिक मदत मिळून देण्याचा आमचा प्रयत्न आहे